स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार दादा, नाव सांग तुझं.
आदेश पडवळ.
गावाचं नाव?
महागाव.
महागाव. वासराचं नाव काय?
कबूतर.
कबूतर. अरे, आता छोटा बकासूर दिसतोय आणि तू कबूतर सांगतोय, हा?
बकासूर सगळेच झालेत ना.
बकासूर सगळे झाले.
हा, मग.
आता कबूतर नाव ठेवलं का?
हा.
अगदी उभे बकासूर सारखा दिसतो. किती राती आहे बाळा?
दोन.
दोन राती आहे का? ही किती पहिलंच घाट आहे का?
नाही, घाटा कंटिन्यू येतो.
कंटिन्यू आहे?
कंटिन्यू घाटा.
कुठल्या घाटा वाचतोस?
प्रत्येक घाटा, जिथे जिथे घाट झाले तिथे तिथे तो आहे.
किती घाट झाले आतापर्यंत?
तीन झाले त्याची.
तीन झाले का? गुलाल झाला का एखादा?
नाही, फायनलला होता एक बारी.
कुठं?
या मळवलीचे.
मळवलीला? अरे वा, आदतच्या मैदानाला का?
हा, आदत मध्ये एक होता.
परत एकदा बैल मालकाचं नाव सांग.
आदेश पडवळ.
आदेश पडवळ आणि याचं नाव कबूतर. धन्यवाद दादा. आज पळाला का पळायचं आहे?
पळवायचे, आताशी आलाय तो.
आताशी आलाय. कोण पाळणार याच्याबरोबर?
त्याच्यावर पडायला गुले आहे.
अच्छा, तो हा गावठी बैल पाळणार आहे का?
हा, गावठी.
हा, धन्यवाद दादा तुला आजच्या घाटासाठी. मित्रांनो बघा, उभे उभे बकासूर. लहानपणी जसं बकासूर दिसायचं ना, असं हा कबूतर आहे. हा पडवळ यांचा कबूतर. कुठला आहे म्हटला बैल?
महागाव, महागाव.
महागाव.